स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेत सध्या मुक्ता गोखले आणि सागर कोळी यांच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. आतापर्यंत मालिकेच्या कथानकामध्ये साखरपुडा, मेहंदी, संगीत आणि हळद हे कार्यक्रम पार पडले आहे. 25 डिसेंबरपासून प्रेमाची गोष्टचे विवाह स्पेशल एपिसोड पाहायला मिळतील. त्यापूर्वी एक खास सोहळ्यासाठी मुक्ता आणि सागर अलिबागमध्ये पोचले आहेत. त्यांचा एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर समोर आला आहे. होणाऱ्या नवरा नवरीचे गोड कौतुक करण्याचा सोहळा म्हणजे केळवण. मुक्ता आणि सागर यांचं केळवण थेट अलिबागमध्ये पार पडलं. सोशल मीडियावर विशेष लोकप्रिय असणारी नलिनी मुंबईकर या इन्फ्लुएन्सर काकूने त्यांचे केळवण केले. कोळी कुटुंबातील सागरचे केळवण असल्याने त्यांनी यावेळी खास माशांचा बेत केला, तर मुक्ता गोखलेसाठी शाकाहारी जेवणाची मेजवानी होती. नलिनी यांनी सोशल मीडियावर या केळवणाचा व्हिडिओ शेअर केला आहे. मुक्ता आणि सागर यांच्यासह सागरची आई इंद्रा कोळी आणि लेक सई देखील या केळवणासाठी पोचल्या होत्या. यावेळी अलिबागकरांनी अत्यंत पारंपरिक आणि कोळी स्टाईलने प्रेमाची गोष्टमधील कलाकारांचे स्वागत केले. यावेळी मुक्ताने खास उखाणाही घेतला. नलिनी यांनी हा व्हिडिओ शेअर करताना असे लिहिले आहे की, मुक्ता सागरचं केळवण. मंडळी, तुम्हाला माहीतच आहे की स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट मालिकेत सागर कोळी आणि मुक्ता गोखले यांच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. लग्ना अगोदर आपल्याकडे होते ते म्हणजे केळवण आणि म्हणूनच आपल्या अलिबागच्या कोळीबाई नलिनी काकू मुंबईकर यांनी त्याला कोळी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आमंत्रण दिलं आहे. सागरसाठी मासे आणि मुक्तासाठी भाजी अशा दोन्ही प्रकारचे पदार्थ बनवलेले आहेत. सोबत सई आणि इंद्रा आजी आहे म्हटल्यावर धमाल तर होणारच आहे. सोशल मीडियावर मुक्ता सागरच्या या केळवणाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या सोशल मीडिया पेजवर मुक्ता सागरचे केळवण स्पेशल व्हिडिओ शेअर करण्यात आले आहे. मुंबईहून अलिबागपर्यंत मालिकेची कास्ट फेरीबोटीने प्रवास करत पोचली. त्याचेही व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आले आहेत.